नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे Digital Elevation Model म्हणजेच DEM data हा डाउनलोड कसा करायचा ते. आपण जो डेटा डाउनलोड करणार आहे तो USGSच्या साईटवरून करणार आहे. सिम्पली गुगल करा USGS, तुम्हाला दिसेल इथे USGSचे ऑप्शन आलेलं आहे. त्यापैकी आयदर तुम्ही वेबसाईटवर जाऊन होम पेजला पण व्हिजिट करू शकता, पण इथे सरळ अर्थ एक्सप्लोररचं ऑप्शन आलेलं आहे, त्यामुळे आपण सरळ अर्थ एक्सप्लोररवरती जाऊया. अर्थ एक्सप्लोररवरती क्लिक केल्यानंतर नवीन एक विंडो ओपन होईल. तुम्ही इथे बघू शकता USGSची अर्थ एक्सप्लोररची साईट ओपन झालेली आहे. आपण digital elevation model data download करणार आहे. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लॉग इन करावं लागेल. मी लॉग इन करतो. तुमचा जर अकाउंट ऑलरेडी USGSवरती असेल तर चांगलंच आहे, किंवा जर नसेल तर तुम्ही स्क्रॉल डाऊन करून क्रिएट न्यू अकाउंटसुद्धा करू शकता. माझं ऑलरेडी अकाउंट आहे त्यामुळे मी लॉग इन करतो. USGSचं युजर नेम इनपुट करा, नंतर पासवर्ड इनपुट करा, एंटर. मी इथे वेबसाईटवरती लॉग इन केलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता लॉग इन केलेलं आहे. आता आपण digital elevation model data download करणार आहे. हा जो एरिया दिलेला आहे, मला या एरियाचा नको, मला आपल्या महाराष्ट्राचा डिजिटल एलिव्हेशन डेटा हवा आहे. तो मी इथे सर्च करतो. आधी सर्वप्रथम आपण इंडिया बघू, आपला भारत बघूया. हा इथे भारत आहे. यापैकी मी महाराष्ट्रातला डेटा मला पाहिजे. माझ्याकडे नागपूर सिटीची शेप फाईल आहे, त्यामुळे मी नागपूरचा डेटा डाउनलोड करतो. म्हणजे मी तो तुम्हाला चांगल्या प्रकारे दाखवू पण शकेल माझ्याकडे शेप फाईल असल्यामुळे. हे तुम्ही बघू शकता, ही सगळी डिस्ट्रिक्ट बाउंड्री आहे. नागपूर जिल्ह्याची डिस्ट्रिक्ट बाउंड्री तुम्ही बघू शकता, वर्धा जिल्ह्याची डिस्ट्रिक्ट बाउंड्री बघू शकता, भंडाऱ्याची डिस्ट्रिक्ट बाउंड्री आहे सगळे. यापैकी मी आज तुम्हाला सिटीचा DEM digital elevation model data download करून दाखवणार आहे. इथे बघू शकता एंटर सर्च क्रायटेरिया हा ऑप्शन आलेला आहे इथे.
यामध्ये सगळ्यात वरती search criteria, data sets, additional criteria आणि रिझल्ट हे चार ऑप्शन आहे. आपण सर्च क्रायटेरियामध्ये आपल्याला काय काय हवं आहे ते बघू. आपल्याला यामध्ये सर्वप्रथम आपल्याला पॉलिगॉन डिफाईन करून द्यावं लागेल. जर तुमच्याकडे ऑलरेडी शेप फाईल असेल तर तुम्ही प्री डिफाईन एरियामध्ये जाऊन शेप फाईलही ॲड करू शकता. माझ्याकडे शेप फाईल, मी शेप फाईलनी करणार नाही आहे, मी प्री डिफाईन एरिया देतो, पॉलिगॉन देतो. त्यासाठी पॉलिगॉनवरती क्लिक करा. मला ही इथे दिसत आहे ही इतकी नागपूर सिटी आहे म्हणून मी सगळ्यात पहिला एक पॉलिगॉन देईल. क्लिक केला, जिथे तुम्हाला पहिला पॉईंट द्यायचा आहे तिथे क्लिक करा. इथे तुम्हाला दिसेल लॅट लॉंग ॲड झालेला आहे आणि हा इथे एक पहिला पॉईंट आलेला आहे. मी एक स्क्वेअर ड्रॉ करतो आणि इथे दुसरा पॉईंट देतो. जसं तुम्ही क्लिक कराल तसं इकडे लॅट लॉंग आपोआप येत जाईल. हा तिसरा पॉईंट आणि हा चौथा. मी एक रफली थोडा स्क्वेअर डाउनलोड केलेला आहे, ड्रॉ केलेला आहे आणि मला जो Digital Elevation Model data हवा आहे तो यामधलाच हवा आहे, त्यामुळे मी हा एक स्क्वेअर ड्रॉ केला. स्क्वेअर ड्रॉ केल्यानंतर यामध्ये आपण डेट रेंज देणार नाही, कारण डिजिटल एलिव्हेशनचा जो डेटा आपल्याकडे अवेलेबल आहे तो 2014चा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये काही अपडेट झालेलं नाही, त्यामुळे आपल्याला 2014चाच मिळणार आहे. क्लाउड कव्हर आणि रिझल्ट ऑप्शन हे आपण नाही बघणार. एरिया डिफाईन केल्यानंतर डेटा सेटवरती क्लिक करा. यामध्ये तुम्ही आता बघू शकता भरपूर ऑप्शन आले आहे. सिलेक्ट your data sets, यापैकी मला डिजिटल एलिव्हेशन डेटा हवा आहे, त्यामुळे मी डिजिटल एलिव्हेशनवरती क्लिक करतो. डिजिटल एलिव्हेशनवरती क्लिक केल्यानंतर इथे भरपूर ऑप्शन दिसत आहे, त्यापैकी मी SRTMवरती खाली क्लिक करतो. SRTM stand for shuttle radar topography mission. USनी नासाचं हे मिशन होतं SRTM. त्यामधून आपल्याला डिजिटल एलिव्हेशन डेटा मिळणार आहे. SRTM stand for shuttle radar topography mission. यापैकी मी पहिलाच बॉक्स टिक करतो. तुम्ही बघू शकता आता इथे हे सगळे ऑप्शन्स ऑन झालेले आहे. SRTMवरती क्लिक केल्यानंतर रिझल्ट्स, मी digital elevation model data search केला. इथे मला दिसत आहे रिझल्ट क्रायटेरियामध्ये दोन इमेजेस आलेले आहे. या दोनपैकी कुठली इमेज नागपूर सिटीचा पार्ट कव्हर करतो ते मला बघायचं आहे. त्यामुळे मी इथे फूटचं साईन दिसत असेल तुम्हाला, फुटप्रिंट, त्यावरती मी क्लिक करतो. एक ही इमेज आहे, पण मी माझा जो डिझायर एरिया आहे तो या इमेजच्या बाहेर आहे, त्यामुळे मी ही इमेज घेणार नाही. ही एक दुसरी इमेज आहे, याच्या फुटप्रिंटवरती मी क्लिक करतो. हां, यामध्ये मी जो एरिया ड्रॉ केलेला आहे तो येतो आहे, त्यामुळे मी ही इमेज प्रेफर करणार. या इमेजचा जर समजा तुम्हाला मेटा डाटा बघायचा असेल तर तो पण तुम्ही बघू शकता. Show meta data and browse हा ऑप्शन आहे. मेटा डेटामध्ये आपल्याला इमेजबद्दल माहिती मिळेल. यामध्ये तुम्ही बघू शकता डेटा पब्लिश कधी झालेला आहे, तर 23/9/2014ला त्यांनी पब्लिश केलेला आहे डेटा. आणि बऱ्याच गोष्टी आहे, तुम्ही ॲज पर your requirement बघू शकता. मी क्लोज करतो. मला आता ही जी सेकंड नंबरची इमेज आहे ती माझ्या ड्रॉ केलेल्या एरियाशी वेल अलाईन होते, त्यामुळे मी हे डाउनलोड करेन. इथे तुम्ही बघू शकता डाउनलोडचं ऑप्शन आहे, ग्रीन ॲरो डाउनलोड साईडला शो केलेला आहे डाउनलोड ऑप्शन्समध्ये, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर हा एक नवीन डायलॉग बॉक्स ओपन झालेला आहे. त्यापैकी मी जी फाईल डाउनलोड करणार आहे ती जिओ टिफ असणार आहे. मी फाईलवरती क्लिक करतो, डाउनलोड जिओ टिफ फाईलवरती मी क्लिक करतो. 24 MBचीच फाईल आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर फाईल आपोआप डाउनलोड होऊन जाईल. 24 MBचीच आहे, जास्त मोठी नसणार. काहीतरी नेटवर्क इश्यूमुळे फाईल डाउनलोड होत नाही. ओके, मला जी फाईल डाउनलोड आहे ती RS and GISमध्ये सेव्ह करायची. RS and GIS in Marathi या फोल्डरमध्ये सेव्ह करायची. ती फोल्डर डेस्कटॉपवरती आहे, त्यामुळे मी आधी डेस्कटॉप सिलेक्ट केला and GIS in Marathi. TIFF फॉर्मॅटमध्ये असणार आहे ही फाईल. सेव्ह.
माझी फाईल डाउनलोड झालेली आहे, ती मी बघू शकतो. मी डेस्कटॉपवर फोल्डर ठेवलेला आहे RS and GIS in Marathi, यामध्ये ती फाईल सेव्ह झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता. N21E079 ही ती फाईल आहे. डाउनलोड केलेली फाईल मी एकदा ArcGISमध्ये ओपन करून पाहतो की मी जो एरिया इथे सिलेक्ट केला होता तोच एरिया आलेला आहे की नाही. आणि मी तुम्हाला नागपूर सिटी पण त्यामध्ये हे करून दाखवतो. ArcGIS मी ओपन करतोय. भारताने सुद्धा डेमसाठी सॅटेलाईट लॉन्च केला होता, कार्टोसॅट. इंडिया भारताकडे जो आहे तो कार्टोसॅट मिशन होतं इस्रोचं, त्यामधून आपल्याला मिळतो. आपण USGSचा डेटा प्रेफर केलेला आहे, मोर प्रिसाईज असल्यामुळे. याच प्रकारे अजून तुम्ही ॲज पर your requirement वेगवेगळ्या टाईल्स डाउनलोड करू शकता तुमच्या एरिया ऑफ इंटरेस्टनुसार. ते ArcGIS open झालेलं आहे. जी फाईल मी आत्ता डाउनलोड केली ती मी ओपन करतो. तुम्हाला सगळ्यांना या आधीच्या व्हिडिओमध्ये ArcGISमध्ये डेटा ॲड कसा करायचा हे सांगितलेलं आहे. यामध्ये पुन्हा सांगतो. डेटा ॲड करण्यासाठी प्लस साईनवरती क्लिक करा, ॲड डेटा. ॲड डेटामध्ये तुमचा डेटा तुम्ही कुठे ठेवलेला आहे त्यासाठी तुम्हाला फोल्डर कनेक्ट करावं लागेल. तर नवीन डायलॉग बॉक्समध्ये फोल्डर आणि त्यावरती प्लसचं साईन दिसेल, कनेक्ट टू फोल्डर. मी माझी जी फोल्डर आहे ती डेस्कटॉपवरती ठेवलेली आहे. मी त्या लोगोवरती क्लिक करतो. मी माझी जी फाईल आहे ती डेस्कटॉपवरती ठेवलेली आहे, त्यामुळे मी डेस्कटॉप सिलेक्ट करतो. डेस्कटॉपमध्ये RS and GIS in Marathi या फोल्डरमध्ये ती फाईल आहे. मी ती फोल्डर चूज करून ओके करतो. इथे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये त्या फोल्डरचा पाथ जो आहे तो ॲड झालेला असेल, RS and GIS in Marathi.
जी मी इमेज डाउनलोड केलेली आहे ती N21E079 होती, टिफ फॉर्मॅटमध्ये होती. मी त्यावरती क्लिक करून तिला ॲड करतो. इथे तुम्ही बघू शकता, आपण जी आताच image download digital elevation data जो डाउनलोड केला तो हा आहे. हा मी नागपूर सिटीचा केला होता. तो बरोबर डाउनलोड झालेला आहे की हे झालेला आहे की नाही हे बघण्यासाठी मी नागपूर सिटीची शेप फाईल एकदा ॲड करतो. पुन्हा एकदा प्लस साईनवरती क्लिक करा. एक मिनिट, आधी मी fit to zoom to layer करतो, म्हणजे ती बरोबर सेंटरला येईल. नागपूर सिटीची शेप फाईल ॲड करण्यासाठी पुन्हा एकदा प्लस साईनवरती क्लिक करा, ॲड डेटा. मी ऑलरेडी पाथ दिलेला होता, त्यामुळे यावेळेस ते सरळच ओपन झालेलं आहे. नागपूर सिटीची शेप फाईल आहे, मी त्यावरती क्लिक करतो, ॲड. तुम्ही बघू शकता नवीन पॉलिगॉन जो ॲड झालेला आहे नागपूर सिटीचा, तो या डिजिटल एलिव्हेशन मॉडेलमध्ये येतो आहे. मी नागपूर सिटीला थोडं अजून व्यवस्थित करून घेतो, आउटलाईन कलर रेड देतो, झूम टू लेअर. हा इतका जो एरिया आहे, आपण जी आता एलिव्हेशन मॉडेल डेटा डाउनलोड केला त्यापैकी हा इतका एरिया नागपूर सिटीचा आहे. तुम्ही याला कलर रेंज पण तुम्ही याची चेंज करू शकता. त्यावरती जाऊन डबल कलर रॅम्पचा ऑप्शन येईल, यापैकी मी रेड टू ग्रीन हा चूज करतो. ओके, इथे तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे. ॲज पर कलर देऊ शकता, भरपूर कलरचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. मी अजून एकदा चेंज केला. नागपूर सिटी व्यवस्थित दिसत नाही, याचा कलर मी ब्लॅक करतो. ओके, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण डिजिटल एलिव्हेशन मॉडेलचा डेटा डाउनलोड केलेला आहे आपल्या एरिया ऑफ इंटरेस्टनुसार. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.